नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी अशा प्रत्येक व्यक्तीशी बोलणार आहे ज्यांना आयुष्याच्या एका वळणावर असं वाटतंय की माझं मन कोणालाच कळत नाहीये किंवा आयुष्यात माझी साथ कोणीच देत नाहीये, मी खूप एकटा पडलोय. तुमच्या हृदयात दुःख असेल, वेदना असतील, तर हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. शांतपणे आणि पूर्ण लक्ष देऊन ऐका. तुमचे दुःख नक्कीच संपेल. एकटेपणा आणि अपेक्षा. मित्रांनो, कधीकधी आपल्याला वाटतं की आपले जवळचे लोक, आपले हितचिंतक आपल्याला समजून घेत नाहीत. जणू काही त्यांना आपल्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक कृतीत फक्त दोषच दिसतो. अशा वेळी आपण नाराज होतो, कधी कधी विद्रोह करून बसतो. आपण इतरांकडून अपेक्षा ठेवतो की त्यांनी आपल्याला समजून घ्यावं, आपल्या दुःखात साथ द्यावी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही परमेश्वरावर विसंबून राहता तेव्हा कोणाचीही साथ नसली तरी तुम्हाला स्वामींची साथ मिळते. माणसाची साथ तात्पुरती असते, पण देवाचा हात कायम तुमच्या पाठीशी असतो. कठोर सत्य आणि हित. तुम्हाला हे कडू वाटेल, पण हे सत्य आहे की जो तुमच्याशी गोड बोलतो तो तुमचा नेहमीच शुभचिंतक असेल असे नाही. काही विषारी फुलं खूप सुंदर दिसतात, तर काही विषारी फळं खूप चविष्ट असतात. याउलट तुम्हाला निरोगी करणारं औषध कधीच गोड नसतं. म्हणून कटू बोलणाऱ्या तुमच्या आईवडिलांच्या किंवा हितचिंतकांच्या बोलण्यातच तुमचे खरे हित लपलेले असू शकते. चुकीचा निर्णय घेण्यापासून तेच तुम्हाला थांबवत असतात. त्यामुळे गोड बोलणाऱ्यांवर लगेच विश्वास ठेवण्याऐवजी त्यांच्या बोलण्यातील सत्य आणि हेतू समजून घेण्याचा प्रयत्न करा. भीती आणि कर्मावर विजय. जीवनात अनेकदा तुमच्यासमोर बलाढ्य संकट उभी राहतात आणि तुम्ही गप्प बसता. विरोधन करण्याने तात्पुरते वाद टळले तरी तो बचावाचा मार्ग भविष्यातील मोठ्या संघर्षाला जन्म देतो. तुम्हाला हे ओळखावे लागेल की तुम्हाला थांबवणारी शक्ती बाहेर नाही, तर तुमच्या आत दडलेली आहे, ती म्हणजे भीती. या भीतीला काढून टाका आणि अन्यायाला उघडपणे विरोध करा. तुमचा मार्ग मोकळा होईल. नशिबाला दोष देणे सोडून द्या. नशीब आपल्या वशमध्ये नाही, पण कर्म नक्कीच आपल्या हातात आहे. तुम्ही फक्त कर्म करत राहा, सकारात्मक प्रयत्न करत राहा. हळूहळू तुमचे भाग्य आपोआप तुमच्या वशमध्ये येईल, कारण या जगात कर्म हेच प्रधान आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा की फक्त प्रयत्न कर, मी तुला यश देईन.
अपयश आणि सामर्थ्य. तुम्ही फक्त विजयाची इच्छा ठेवता, पण अपयशातही एक चांगली गोष्ट दडलेली असते. यश मिळाल्यावर जग तुम्हाला ओळखायला लागतं, पण अपयश मिळाल्यावर तुम्ही या जगाला ओळखायला लागता. पराभवानंतरच तुम्हाला कळतं की हे आयुष्य कसं आहे आणि लोक कसे आहेत. त्यामुळे अपयशाला घाबरू नका. तुमची विचारसरणी सकारात्मक ठेवा. अपयश तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवेल आणि जीवनात विजयी होण्यासाठी तयार करेल. तुमचा खरा मित्र. जेव्हा तुम्हाला खरंच कोणी साथ देत नाहीये असं वाटतं, तेव्हा तुमचा सर्वात चांगला मित्र आणि हितचिंतक दुसरा कोणी नाही, तर तुम्ही स्वतः आहात. रोज सकाळी आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला हा प्रश्न विचारा, जर आज माझा शेवटचा दिवस असेल, तर मी आज जे काही करत आहे तेच करेन का? तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळोत वा न मिळोत, पण तुमच्या आयुष्याची दिशा नक्कीच बदलेल. निष्कर्ष आणि प्रेरणा. मित्रांनो, आयुष्यात कोणाचीही थट्टा करू नका. वेळ ही सगळ्यांपेक्षा जास्त सामर्थ्यवान आहे. वेळ कधी वळण घेईल हे कोणालाच माहीत नाही. तुमच्यातलं मी पण अहंकारात नाही, तर सद्भावनेत असावं. एकटेपणा वाटत असेल तर लक्षात ठेवा, पावसाच्या पाण्याचे थेंब जेव्हा एकट्याने जमिनीवर पडतात तेव्हा त्यांचे अस्तित्व संपून जाते, पण जेव्हा ते एकत्र मिळून पडतात तेव्हा पाऊस बनतो आणि त्यापासून धारा निर्माण होते. तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या जीवनात कितीही दुःख, त्रास आणि संकट असो, फक्त श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. त्यांना शरण जाते तुमचे दुःख नक्कीच संपवतील. श्री स्वामी समर्थ. हा संदेश तुमच्या दुःखाला दूर करून तुम्हाला नवी ऊर्जा देवो.